शहर भाजपमध्ये नव्याने प्रवेश देण्यात आलेल्या इतर पक्षीय नेते पदाधिकाऱ्यांना बाळे केगाव परिसरातील भाजपचे निष्ठावंत पदाधिकारी कार्यकर्त्यांनी तीव्र विरोध करत आपल्या मागण्यांचे एक निवेदन शहर भाजप अध्यक्ष रोहिणी तडवळकर यांना दिले. प्रभाग क्रमांक 5 मधील माजी नगरसेवक व भारतीय जनता पार्टीचे निष्ठावंत पदाधिकाऱ्यांनी आपला मोर्चा थेट भाजप कार्यालयाकडे वळवून आपल्या भावना शहराध्यक्ष रोहिणी तडवळकर यांची भेट घेऊन मांडल्या आणि एक निवेदन दिले. निवेदनात नमूद केले आहे की बाळे आणि केगाव परिसर 1992-93 साली हद्दवाढ शहरामध्ये समाविष्ट करण्यात आला असून त्यावेळी भारतीय जनता पार्टी पक्षाची ताकद नगण्य असताना 2007 साली महापालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीत भारतीय जनता पार्टी उमेदवारास 95 मते मिळाली होती. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत पक्ष संघटना वाढीस काम करत आज बाळे व परिसर भाजपचा बालेकिल्ला झाला आहे. गेले 3 लोकसभा विधानसभा निवडणुकीत सातत्याने भाजपास लीड देण्याचे काम या भागातील मतदारांनी केले असून आज भाजप बाळे व परिसरात नंबर 1चा पक्ष असून अनेक कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांना काम करत असताना येथील प्रस्थापित काँग्रेस व राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, उबाठा या लोकांकडून भाजप पदाधिकाऱ्यांना त्रास दिला, खोट्या केसेसमध्ये गुंतवण्याचे काम केले. आता शहर भाजपात त्याच लोकांना पक्षप्रवेश दिला हे खेदजनक आहे. भाजप कार्यकर्त्यांचा अपमान आहे, कारण जे लोक गेल्या विधानसभा निवडणुकीत पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांबद्दल अपशब्द बोलले त्याच लोकांना आज पक्षात प्रवेश दिला आहे. त्यामुळे भाजप कार्यकर्ता खचून गेला असून आमच्या भावनांचा विचार करून आम्हाला न्याय मिळावा हीच अपेक्षा. यावेळी अनेक भाजप कार्यकर्ते पदाधिकारी उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.